आहात मग सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला <clears throat> एक एक दादा आहे, तर दादाच म्हणायचं जाऊ दे, ते कसे का असं आपल्या तोंडातून चांगलंच निघावं कधी पण. कोणाबद्दल वाईट बोलायला मला आवडत नाही. त्यांच्या तोंडातून किती घाण शब्द निघाला तर आपल्या तोंडातून चांगलं निघलं पाहिजे, नाही तर त्यांच्यातून आपल्यात फरकच काय आहे की नाही. तर हसन माहीत नाही असन त्यांची परिस्थिती मोठी असन की चांगली असन आणि चांगलंच व्हावं त्यांचं पण, मी माझ्या आशीर्वादाने तर चांगलंच व्हावं. पण ते नेहमी मला कमेंटमध्ये सांगतात, फेसबुकला कमेंट करणार, यूट्यूबला कमेंट करणार, इंस्टाग्रामला कमेंट करणार, मेसेज पाठवणार की तुम्ही असे अशी परिस्थिती तुमची, तुमच्या घरात काहीच नाही, तुमच्या घरात एवढीशी टी व्ही आहे, म्हणजे असं परिस्थितीतून ते सारखे मला हमेशा बोलत राहते. ते जीवनात येऊन फायदाच काय, काय कमावलं तुम्ही? हां, आता काय सांगायचं तुम्हाला काय कमावलं? अशा माणसासंग काय बोलायचं? हां, अशा लोकांसंग बोलायला मला जास्त नाही आवडत. अहो किती पण श्रीमंत, ते बघा परिस्थिती कोणाची कशी आहे काय आहे ते आपल्याला घेणं देणं नाही आहे. हां, समोरची व्यक्ती कशी आहे, सरळ मनाची साध्या मनाची आहे की नाही, परिस्थितीवर कोणाच्या जायचं नाही. कोणाची कशी का परिस्थिती असेल, आपल्याला काहीच गरज नाही कोणाच्या परिस्थितीचं. आणि हे दिवस असते तर चढ उतर होत असतो दिवसामध्ये, परिस्थितीमध्ये. तर त्यांना मी मॅसेज पाठवला, परत असंच बोलले होते त्यांना मी. तर मला ते म्हणले हे कर्माचे भोग असतात. तर हे बोलणं कोणाला एखाद्या गरिबाला असं बोलणं तर किती चुकीचं बोलणं आहे हे. असं काही नाही ना, आता तुमचा गैरसमज आहे. तुमच्याकडे देवाच्या दयेने लक्ष्मी पैसा आहे तुमच्याकडनं, तर योग्य पद्धतीत वापर करायचा आणि सामनेवाल्याला योग्य पद्धतीतच बोलायचं कधी पण. आणि अजून येऊ द्या तुमच्याकडं, अजून मोठे व्हा तुम्ही, पण कधी गरिबाचा इन्सल्ट करून कधी बोलू नये. की त्याच्या मनाला दुःख लागन, वाईट वाटन ह्या शब्दाचं, बार बार तो शब्द त्यांना टोचत राहील असं कधी कोणाला बोलू नये. नशिबाचा खेळ असतो तो. पैसा काय येतो पण आणि जातो पण. पैसा कमवणं पण गरजेचं आहे, माणसं कमवणं पण गरजेचं आहे. हे असं एखाद्याला एखाद्याला चढ उताराचं बोलणं तुमच्या मोठ्या लोकांच्या तोंडातून तर शोभत नाही. हां, खरं काय चुकीचं बोलले का? पण असू दे, तुमचा स्वभावच तसा आहे. मला नाही अजून कोणाला अशा कमेंट करत असताना तुम्ही कोणाला पण असंच बोलत असताना. स्वभावाला औषध नसतं एखाद्याच्या, स्वभाव ते स्वभाव असतो आहे की नाही. कोणाच्या तोंडाला हात लावता येतो का बोलताना? नाही ना.